नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला पावसाचा अंदाज घ्या. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. चला, आपल्या सरळ सेवेच्या भरपूर साऱ्या परीक्षा कुठेतरी अंदाज आपला चुकत असतो आणि तो चुकलेला अंदाज करेक्ट करण्यासाठी आपण जी Series चालू केलेली विद्यार्थ्यांनो, तुमच्या भरपूर साऱ्या प्रश्नांना आपण उत्तर, अनुत्तरित प्रश्नांना उत्तर देण्यासाठी ही Series आपण काम करतोय विद्यार्थ्यांनो. तर चला, पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो, थोडासा स्टॅटिक जीके पण मी त्याच्यात प्लॅन करतोय बरं का विद्यार्थ्यांनो. चला, सगळ्यांचं स्वागत आहे पुनश्च एकदा. सरळ सेवेच्या दृष्टीने आणि महत्वाच्या घडामोडीच्या याने आपल्याला ही जी काही Series विद्यार्थ्यांनो चालू ठेवायची आहे, प्रॉपर पद्धतीने स्ट्रीमलाईन करूया. चला पटापट पटापट जॉईन व्हा. काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या पदार्थाला शुष्क बर्फ? आता मी याच्यात सायन्सचे 4, 5, 6, 10 प्रश्न पण घेणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा अंदाज परिपूर्ण पद्धतीने बांधता येईल. आलं लक्षात? बघा काय म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो, कोणत्या पदार्थाला शुष्क बर्फ असं म्हणतात? बरोबर, गडबड गोंधळ होऊ देऊ नका, टार्गेटेड करा, व्यवस्थितपणे उत्तर द्या, कमेंट बॉक्समध्ये आपली उपस्थिती दिसू द्या. तर बघा, स्थायू पाणी सॉलिड वॉटर नाही, बरोबर, स्थायू हायड्रोजन नाही, प्रत्यक्षात ते हा सॉलिड नायट्रोजन असू शकतो का, कुठं वापरला जातो, किंवा लिक्विड नायट्रोजन कुठं वापरला जातो, याबद्दल रासायनिक वापर जे आहे विद्यार्थ्यांनो ते व्यवस्थितरित्या माहीत असायला पाहिजे. तर तुमचं लग्न मंडपामध्ये तुम्ही बघितलं असेल, जेव्हा नवरा नवरी जेव्हा एंट्री मारतात तर त्यांच्या आजूबाजूला ते एक प्रकारे आपण म्हणत असतो मडक्यामध्ये एक वाफेचं हे येत असतं, किंवा एखाद्या चित्रपटाची शूटिंग असते दरवाजा, तर त्याच्या याच्यात एक असा वेपर, वॉटर वेपर सारखा भाग असतो, तर त्याच्यात पाण्यामध्ये स्थायुरूप तुमचा कार्बन डायऑक्साईड टाकलेला असतो, तर त्यालाच काय म्हणतात विद्यार्थ्यांनो, ड्राय आईस. हा थोडासा जर आपल्या हातावरती पडला तर अपघात पण घडू शकतो, तर तो नीट लक्षात घ्या. नायट्रोजनचाही भाग आपण बऱ्यापैकी करत असतो. तर शुष्क बर्फ म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, स्थायुरूप कार्बन डायऑक्साईड. रूप महत्वाचे आहे त्याचे, ओळखता आले पाहिजे हा आदित्य. बाकीचे विद्यार्थी नीट लक्षात घ्या, व्यवस्थितपणे लाईन अप करा. चला पुढे जाऊया विद्यार्थ्यांनो. सेबीचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? मी सर्वांना परत एकदा उल्लेख करल का छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला सगळ्यांना माहीत असायला पाहिजे आणि टार्गेट करून वाचता आल्या पाहिजे. चला बरं पटकन.
पटकन काय म्हटलेलं आहे? सेबीचे सध्याचे अध्यक्ष कोण म्हणून नियुक्त झालेले आहे? तर तुहिनकांत पांडे. आता नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, सेबीची स्थापना कधी झालेली आहे असं जर विचारलं तर लक्षात घ्या 12 एप्रिल 1988 याला एक स्थापन दिलेलं होतं. तर त्यावेळेस त्याचं एक स्टॅच्युटरी रूप देण्यात आलेलं होतं, वैधानिक दर्जा देण्यात आलेला होता. त्यावेळेस त्याला काय देण्यात आलेलं होतं विद्यार्थ्यांनो? वैधानिक दर्जा होता. मात्र तुम्ही ऐकलं असेल स्कॅम नावाची एक कोणती 1991 हा तर एक वेब सिरीज आली होती, त्याच्यामध्ये कोणाचा होता उल्लेख? हर्षद मेहता. बरं, हर्षद मेहताने भरपूर साऱ्या फायनान्शियल इन्स्ट्रुमेंटचा काय केला होता? दुरुपयोग केला होता. आणि मग सेबीचे जे अधिकार विद्यार्थ्यांनो त्याला व्यापक करत मग पुढे त्याला वैधानिक दर्जाचा याच्यात ऑटोनॉमस बॉडीचा दर्जा देण्यात आला होता. सेबीचा एक कायदा देण्यात आला होता, एक स्वायत्त संस्था म्हणून तिला स्थान दिलेलं होतं. आणि याच्या अंतर्गतच आपण भांडवली बाजार जेव्हा म्हणतो विद्यार्थ्यांनो, बरोबर, भांडवली बाजाराचा जेव्हा उल्लेख करतो विद्यार्थ्यांनो तो तुम्हाला नीट माहिती असायला पाहिजे. भांडवली बाजाराचा नियामक म्हणून किंवा रेग्युलेटर म्हणून आपण काय म्हणतो? SEBI, Security Exchange Board of India, 2015चा कायदा, इनसाइडर ट्रेडिंग सुद्धा बंद करण्यात आलेली आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपण जर बघितलं विद्यार्थ्यांनो, इनसाइडर ट्रेडिंगच्या संदर्भात तुम्हाला माहित असायला पाहिजे. जेव्हा आपण आपला पैसा शेअर मार्केटमध्ये लावत असतो याबद्दलची सजगता प्रत्येकाला माहित असायला पाहिजे. आणि याच्या अंतर्गतच, सेबीच्या अंतर्गतच बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आणि तुमचं नॅशनल स्टॉक एक्सचेंज काय करत असतं विद्यार्थ्यांनो? वर्कआउट करत असतं. या संदर्भात तुम्हाला माहिती असायला पाहिजे. नीट लक्षात ठेवा. आलं लक्षात? व्यवस्थितपणे तुम्ही काय करू शकतात, या गोष्टी क्लिअर करू शकतात. आलं लक्षात? पुढे चालूया. भारतातील पहिला कॅन्सर जिनोम डेटाबेस खालीलपैकी कोणत्या संस्थेद्वारे लॉन्च करण्यात आलेला आहे? सर्वांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दिसू द्या. बारकाईने एक एक भाग क्लिअर करत आहोत, एक एक फॅक्ट आपण लाईन अप करत आहोत विद्यार्थ्यांनो. तर सगळ्यांनी आपली कन्फ्युजन दूर करायचं आहे आणि एक एक भाग कव्हर करायचा आहे. चला पटकन परिपूर्ण पद्धतीने आपण एक एक भाग लाईन अप करूया. चला पटकन, क्रीडा घडामोडी किंवा बाकीच्या घडामोडी तुम्हाला व्यवस्थितरित्या नीट लक्षात ठेवावं लागणार आहे. चला पटकन. तर भारतातील पहिला कॅन्सर जिनोम डेटाबेस जो आहे विद्यार्थ्यांनो तो IIT मद्रासने सुरू केलेला आहे किंवा त्याच्या संदर्भात पुढाकार घेतलेला आहे. तर काही घडामोडी ज्या आहे विद्यार्थ्यांनो, खेळाडू, खेळाचे कप, खेळ आणि त्याचे कप या संदर्भात सुद्धा तुम्हाला बरेचसे प्रश्न विचारले जातात. तुम्ही वैभव सूर्यवंशी नावाचं नाव ऐकलेलं असेल विद्यार्थ्यांनो. वैभव सूर्यवंशी हे नाव तुम्ही वाचलेलं असेल, बरोबर? वैभव सूर्यवंशी वयाच्या कितव्या वर्षी, फक्त आणि फक्त 14व्या वर्षी तो IPL मध्ये सहभागी झाला होता. तर कोणत्या टीमने त्याला हायर केलेलं होतं असं विचारलं जाऊ शकतं. बरेचसे पर्याय येतात. कोणती टीम आहे ती?
बऱ्याच वेळा तुम्हाला असे दिल्ली कॅपिटल, मुंबई इंडियन्स, तर राजस्थान रॉयल हे नाव नीट लक्षात घ्या. राजस्थान रॉयल वयाच्या 14व्या वर्षी त्याला काय केलं होतं विद्यार्थ्यांनो? हा IPL मध्ये, पण त्याला काय म्हणतो, समावेशाला काय शब्द म्हणतात? इन्क्लुडेड किंवा बाकीचा सहभाग. नीट लक्षात ठेवा. पुढे आता आपण इथं महत्वाचे नावं, पूर्णवेळ सदस्य जे काही नावं दिसत आहे तुम्हाला, निरंजन राज्याध्यक्ष, अजय नारायण झा, सौम्यकांती घोष, ॲनी जॉर्ज मॅथ्यू. तर हे कुठल्या याचे नावं आहे, आठवत आहे का तुम्हाला सगळ्यांना? नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे. Good afternoon. Yes, प्रत्येकाने आपली उपस्थिती दाखवायची विद्यार्थ्यांनो. तर काय नाव आठवत आहे का पूर्णवेळ सदस्य कुठले हे, कुठले सांगा बरं. तर हे 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष विद्यार्थ्यांनो, सॉरी 16व्या वित्त आयोगाचे सदस्य, 16व्या वित्त आयोगाचे आहेत हे तुमचे सदस्य. यांचे अध्यक्ष कोण आहे विद्यार्थ्यांनो? नीट लक्षात घ्या, अध्यक्ष आहे 16व्या वित्त आयोगाचे कोण आहे? Arvind Panagariya. Arvind Panagariya. Article number 280 शिफारशी त्याच्यात उल्लेख केलेला आहे 281 मध्ये. हा वित्त आयोग, त्याच्या संदर्भातील घडामोडी नीट लक्षात ठेवा, जेणेकरून तुम्हाला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने रिवाइज करता येईल. आलं लक्षात? चला पुढे जाऊया मित्रांनो. बघा, भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक कोणी बनवलेला आहे किंवा कोणी तयार केलेला आहे? पटकन प्रत्येकाने उल्लेख करायचा आहे मित्रांनो. येस, गुड आफ्टरनून, तुमचं सगळ्यांचं स्वागत विद्यार्थ्यांनो. चांगल्या प्रकारे एक एक भाग क्लिअर करत चला. चला
IIT Madras.
हा पुढे बघूया विद्यार्थ्यांनो, भारतातील पहिली हायपरलूप टेस्ट ट्रॅक. पुढे आपल्याला माहिती आहे, आपण याचा उल्लेख करत असतो. इकडे कर, लॉक कर, लॉक. चला तर येस, IIT Madras आणि भारतीय रेल्वे. आपण कोणकोणते उंच पुतळे, काही विद्यार्थ्यांनी नीट लक्षात घ्या, उंच पुतळे कुठं तयार झालेले, जसा छत्रपती संभाजी महाराजांचा हिंदू धर्मभूषण म्हणून मोशी येथे निर्माण करण्यात आलेला आहे. उंच पूल, बरोबर, किंवा उंच ब्रिज, बरोबर, किंवा उंच कोणता आहे अजून, सर्वात उंचावरती बांधण्यात आलेलं एखादं स्टेशन, रेल्वे स्टेशन, सर्वात लांब वंदे भारत एक्सप्रेस, सर्वात लांब असणारी वंदे भारत एक्सप्रेस.
नीट लक्षात ठेवा, तर या घडामोडी नीट लक्षात येईल तुमच्या. आलं लक्षात? सगळ्यांनी काळजीपूर्वक या गोष्टी वाचायला शिका, जेणेकरून तुम्ही तुमची तयारीला एक नवी दिशा देऊ शकतात. आलं लक्षात? चला पुढे. अकॅडा सिस्टम कोणी विकसित केलेली आहे? आता प्रक्षेपण प्रणालीचा इतिहास किंवा अल्गोरिदम या अकॅडा सिस्टम मध्ये आहे. इस्रो, DRDO, Indian railway आणि RBI. प्रत्येकाने नीट लक्षात घ्या. चला पटकन, प्रत्येकाने उल्लेख करायचा आहे. काही काही पुरस्कार आपण वाचत नाही, त्यामुळे बऱ्याच वेळा गडबड गोंधळ होते विद्यार्थ्यांनो. आलं लक्षात? प्रत्येकाने उल्लेख करा विद्यार्थ्यांनो. चला बरं पटकन. सचिन, आदित्य, जे जे विद्यार्थी आता लाईव्ह स्वरूपामध्ये आहे तर ते चांगल्या प्रकारे क्लिअर करा. अकॅडा सिस्टम ही DRDO ने, डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन, लक्षात ठेवा. डिफेन्स महत्वाचं नाव नीट लक्षात ठेवा. आता जर तुम्ही महत्वाचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो, संयुक्त राष्ट्र संघाचा हे बघितला, कुठं मुख्यालय आहे किंवा त्याच्या संदर्भात आपल्याला माहिती असायला पाहिजे. संयुक्त राष्ट्र संघ नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. संयुक्त राष्ट्र संघ लोकसंख्या पुरस्कार 2025, लोकसंख्या पुरस्कार 2025 कोणाला जाहीर झालेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. एक महाराष्ट्रीयन लेडी आहे विद्यार्थ्यांनो, त्यांचं नाव नीट लक्षात घ्या, ॲडव्होकेट वर्षा देशपांडे. खूप मोठं नाव आहे विद्यार्थ्यांनो, ॲडव्होकेट वर्षा देशपांडे. तर यांनी कोणती संस्था स्थापन केली होती किंवा त्याच्या माध्यमातून कोणकोणते बदल झालेले आहे? तर आपल्या राज्यात देशातील पहिली दलित महिला विकास मंडळ, दलित विकास, नाव नीट लक्षात घ्या, ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे किंवा काय, दलित महिला विकास, दलित महिला विकास महामंडळ. आलं लक्षात? तर हे नाव नीट लक्षात ठेवत चला, जेणेकरून तुमच्या नीट लक्षात राहील विद्यार्थ्यांनो. छोटे छोटे भाग आहे, छोट्या छोट्या स्वरूपात विचारले जातात. रॅमन मॅगसेसे पुरस्कार कधी कधी असंही पण विचारलं जातं. आपण 2024 आता इतक्यात बघितलं, याच्या संदर्भात सुद्धा विचारलं जातं. चर्चेतील महत्वाचे आंतरराष्ट्रीय पुरस्कार किंवा तत्सम जी काय माहिती विद्यार्थ्यांनो ते विचारलं जातं. कळतंय का? हा, तर त्याचे मुख्य मुख्य पर्सन, ज्या ज्या ठिकाणी महिलांची नियुक्ती झालेली आहे, बरोबर, ज्या ठिकाणी महिलांची नियुक्ती झालेली आहे किंवा त्यांना परत काय म्हणूया आपण, त्यांना पुनर्नियुक्ती भेटलेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागेल. कळालं? हे नाव नीट लक्षात ठेवत चला.
पुढे, हेरत उत्सव कोणत्या समुदायामार्फत साजरा करण्यात येतो? बऱ्याच वेळा तुम्हाला पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती. चला बरं पटकन बारकाईने एक एक आपण मुद्दे लाईन अप करूया, व्यवस्थितपणे लक्षात ठेवूया. चलो पटकन पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण टॅकल करतोय आता. आगामी परीक्षांच्या दृष्टीने आपल्याला महत्वाचं आहे. आणि आता इतक्यात आपण ज्यांचं नाव बघितलं वर्षा देशपांडे, तर आपल्याला हे पण लक्षात ठेवायचं एका बाजूला की जागतिक लोकसंख्या दिवस कधी आहे. नीट लक्षात घ्या, आलं लक्षात? जागतिक लोकसंख्या दिवस कधी आहे हे सुद्धा तुम्हाला नीट लक्षात ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही या संदर्भात तुम्हाला नीट लक्षात ठेवता आलं पाहिजे. जागतिक व्याघ्र दिवस कधी आहे किंवा भारतामध्ये वाघांची संख्या वाढावी यासाठी कोणते प्रयत्न केले जात आहे हे सुद्धा तुम्हाला नीट लक्षात आलं पाहिजे. कळालं? चला तर हेरत उत्सव आता तुम्हाला तुमच्यापैकी काश्मीरी पंडित जेव्हा ज्या प्रकारे जम्मू काश्मीरमध्ये एक एक गोष्टी प्रस्थापित केल्या जात आहे तर त्या माध्यमातून इकडे काय होतं विद्यार्थ्यांनो, पाऊल उचललं जात आहे. तर याचं उत्तर काय येत आहे? काश्मीरी पंडित. पुढे हा एक शेवटचा प्रश्न आपण घेतो विद्यार्थ्यांनो. चला, शिक्षा संजीवनी विमा योजना कोणत्या राज्याने लॉन्च केलेली आहे? चला सगळ्यांनी उत्तर द्यायचे आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना आपल्या आगामी MPSC combine आणि बाकीच्या प्रश्नांची तयारी करायची आहे तर त्यांनी संपर्क साधायचा विद्यार्थ्यांना माझ्याशी 8669126557 या क्रमांकावरती. तुमच्या कंबाईनची टेस्ट सिरीज आणि बाकीची कन्सेप्ट बिल्डअप करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. सो बी प्रिपेअर्ड आणि त्याच्या माध्यमातून एक एक कन्सेप्ट बिल्डअप करत चला. आता इथं काय म्हटलंय, शिक्षा संजीवनी विमा योजना म्हटलेलं आहे विद्यार्थ्यांनो. आता जो GST rate कमी झालेला आहे, 4 स्लॅब होते तिथं 2च राहिलेले, तर कोणते 2 स्लॅब राहिलेले, GST काउन्सिलचे अधिकार कोणते, त्यांचं 269 किंवा 279 याच्या संदर्भात तुम्ही बघतात तर GST स्लॅबच्या याच्यातून कोणकोणते एक्सक्लूड केलेले ते तुम्हाला माहित असायला पाहिजे. आलं लक्षात? लेटेस्ट झालेल्या अमेंडमेंट ऑनलाईन गेमिंग मधून केलेले वजा केलेले कोणकोणते बिल आहे ते तुम्हाला माहित असायला पाहिजे. तर नावावरून भरपूर गडबड गोंधळ होते, तर ते नीट लक्षात ठेवा. त्याचं उत्तर येतं राजस्थान. तर मी फक्त पुढच्या लेक्चरला येताना मी तुम्हाला ह्या गोष्टी विचारणार आहे इन ऍडव्हान्स मध्ये, हे लक्षात ठेवा. भारतामध्ये एकूण व्याघ्र प्रकल्प किती झालेले आहे ते वाचून ठेवा तुम्ही. त्यानंतर भारतामध्ये तुमचे झालेले नवीन वेटलँड जे आहे, रामसर स्थळ किती आहे किंवा वारसा स्थळ कोणकोणते झालेले हे तुम्हाला नीट लक्षात ठेवायचंय. ठीक आहे, तर आता घेऊया रजा. Take care.